नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
गुंडेगाव, तालुका अहमदनगर येथे रानटी जनावरांचा धुमाकूळ, शेतकऱ्यांची पुन्हा एकदा हाक, आमच्या रानाला संरक्षण द्या. गुंडेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. शेतकऱ्यांच्या जीवाभावाच्या शेतीवर सध्या रानटी जनावरांचं मोठं संकट कोसळलं आहे. डुक्कर, हरिण, बिबट्या, ससे यासारख्या वन्य प्राण्यांनी शेतात घुसून शेतकऱ्याचं अक्षरशः प्रचंड नुकसान केलं आहे. यामुळे अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले असून शासनाने तात्काळ नुकसान भरपाई करावी आणि मोकाट प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी तीव्र मागणी होत आहे. पाऊस वेळेवर झाला नाही तर चिंता जास्त, तरी शेत वाहून जातं. ही साखळी जशीच्या तशी पुढे सुरू राहते. आता यावर भर म्हणून रानटी जनावरांचा उपद्रव वाढला आहे. डुकरांच्या टोळ्या रात्रभर पीक उद्ध्वस्त करत आहेत. काही शेतकऱ्यांनी दोनदा पेरणी केली तरी उगमाच्या आधीच पीक जमीनदोस्त झालं. वनविभागाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार वनविभागाकडून या संकटावर कोणताही ठोस उपाय योजलेला नाही. डुकरांना हाकलण्यासाठी आवाज करणं, बत्त्या लावणं, झेंडू फडकवणं अशा उपायांनी शेतकऱ्यांचं काहीच साध्य झालं नाही. शासनाच्या कुंपण योजना, सौर फेन्सिंग योजना याचं कवच केवळ कागदापुरतं उरलं आहे. शेतकरी म्हणतो, फक्त सहन करायचं ठरवलंय का आम्ही? शेती ही नुसती माती नाही, ती जगणं आहे. पाणी, खत, मजूर, कर्ज, शिक्षण, लग्न, आरोग्य हे सगळं शेतकरी शेतीच्या जीवावर करतो आणि जेव्हा पीक तयार होतं तेव्हा डुकराचं आक्रमण त्याच्या सर्व मेहनतीवर पाणी फिरवतं. शेतकरी यंत्रासारखा काम करतो, पण तो माणूस आहे, भावना आहेत त्यालाही, असं दुःखगर्भ वक्तव्य शेतकरी रावसाहेब धावडे यांनी केलं. शेतकऱ्याच्या मागण्या खालीलप्रमाणे: डुकरांपासून संरक्षणासाठी शासकीय कुंपण योजनेचा जलद अंमल, सौर अथवा इलेक्ट्रिक फेन्सिंगसाठी अनुदानाची सोपी प्रक्रिया, वन्यप्राणी नियंत्रणासाठी स्वतंत्र यंत्रणा किंवा टीम, झालेल्या नुकसानीसाठी तात्काळ आणि योग्य नुकसान भरपाई मिळावी. शेतकरी तुटतो पण झुकत नाही. गुंडेगावसारख्या गावात शेतकरी रोज जीवाचं रान करतोय, पण शासनाकडून केवळ आश्वासनं मिळतात. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने लक्ष घालून शेतकऱ्याचे रान वाचवण्यासाठी ठोस पावले उचलावीत, हीच मागणी आहे. अहिल्यानगर प्रतिनिधी सागर कासार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.